श्री स्वामी समर्थ. आज पौष महिन्यातील पहिला रविवार. पौष महिना म्हटलं तर सूर्यनारायणाची पूजा करण्यासाठी विशेष मानला जातो. पूर्ण पौष महिना हा सूर्यनारायणाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये जेवढी आपण सूर्यनारायणाची पूजा, आराधना, सेवा करू त्याचं संपूर्ण फळ हे आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी प्राप्त होतं. आणि त्याचबरोबर आरोग्याची देवता आणि आपल्या नेत्राचं तेज वाढवणारी देवता कोणती असेल तर ती म्हणजे सूर्यदेव. म्हणून तर या महिन्यामध्ये केलेली सूर्यदेवाची सेवा, पूजा, आराधना आपल्याला सर्व गोष्टी देऊन जातो. पण आज जो रविवार आहे या रविवाराची पूजा सूर्यनारायणासोबत त्यांची पत्नी अर्धांगिनी राणूबाई यांचीसुद्धा पूजा केली जाते. आणि आपल्या सर्वांकडंच आज सूर्यनारायणाची प्रतिमा रेखाटून अंगणामध्ये तुळशीजवळ पूजा करण्यात आलेली आहे. या पूजेने सूर्यनारायण अतिशय असे प्रसन्न होतात. पण या पूजेसोबत जर आपण सूर्यनारायणाची कहाणी ऐकली या पौष महिन्याच्या व्रताची, तर खरंच आदित्य राणूबाईची ही कहाणी आपल्या जीवनातल्या अनेक समस्यांचं निवारण करत असते. जेवढे पूजेने संतुष्ट सूर्यनारायण होत नाहीत तेवढे ही कहाणी ऐकल्याने होत असतात. तर चला आज आपण ऐकूया आदित्य राणूबाईची कहाणी. आज पौष रविवारी ऐकावी. कथा ऐकल्याने सूर्यनारायण प्रसन्न होतात. तर ऐका ऐका आदित्य राणूबाईची कहाणी. एक नगर होतं आणि एका नगरामध्ये एक राजा होता. तो राजा अतिशय प्रजाला खुश ठेवणारा होता आणि त्याची एक मुलगी होती. ती अत्यंत रूपवान आणि गुणवान होती. पण त्याच राज्यामध्ये एक असा राजाचा मुलगा आला आणि त्याने त्या राजाच्या मुलीला पाहून तो तिच्यावर भाळला आणि त्याला तीच पत्नी हवी होती. पण त्या राजाच्या मुलाला असा शाप होता की तो 6 महिने सिंह होऊन राहायचा आणि 6 महिने तो माणूस होऊन राहायचा. असा त्या दुसऱ्या राज्यातील राजाच्या मुलाला शाप होता आणि त्याला ह्या राजाची मुलगी आवडायची. त्यामुळे एक दिवस त्यांनी आपल्या मुलीला विचारलं की मुलगी विवाहयोग्य झाल्याच्या नंतर तुला विवाह कोणासोबत करायचं. त्यावेळेला तिने या मुलाला नाव सुचवलं. पण राजाला चिंता वाटून लागली की मुलीला तर हा मुलगा आवडतो, पण हा मुलगा 6 महिने सिंह होऊन जंगलात राहतो आणि 6 महिने मनुष्य होऊन तो सर्व प्रजामध्ये राहतो. पण मुलीच्या हट्टापुढे त्याचं काही चाललं नाही. शेवटी त्याने आपल्या मुलीला त्याच्याशी लग्न लावून दिलं. लग्न अगदी थाटामाटात झालं आणि ती 6 महिन्याची रात्र होती. त्याच रात्री तो मुलगा सिंह झाला आणि सिंह झाल्याच्यानंतर तो आपल्या पत्नीला घेऊन एका जंगलाच्या गुहेत गेला. आता मुलीला तर काळजी झाली की हा तर आत्ताच राजा होता आणि सिंह झाला. पण तिच्याही मनानं धीर घेतला आणि तो होता पौष महिना सुरू आणि पौष महिन्यातला रविवारी त्या गुहेच्या समोरून त्या जंगलातून काही महिला नदीच्या काठावर जाऊन पौष महिन्यातल्या रविवाराची पूजा करत होत्या. ते त्या मुलीनं पाहिलं आणि सिंह शिकारीला गेल्याच्या नंतर ती त्यांच्यासोबत जाऊ लागली. त्यांनी त्यांच्यासोबत तशीच गंगेला आंघोळ करून तिथे पौष महिन्यातील जो काही सूर्यनारायणाची प्रतिमा आहे ती काढली, सूर्यदेवाची पूजा केली आणि सूर्यनारायणाला ती प्रार्थना करत गेली की माझा जो सिंह नवरा आहे तो मनुष्य रूपामध्ये यावा, याला कुठला शाप असेल तर तो न्यायशा व्हावा, असं ती सूर्यदेवाला म्हणायची. आणि राजा सिंह शिकारीहून येण्याच्या अगोदर ती परतायची आणि त्यांच्यासोबत जे काही त्यांनी आणलेलं असेल सोबत त्या महिलांसोबत ती खायची, उपास सोडायची आणि परत गुहेत येऊन बसायची. असं तिनं पहिल्या रविवारीसुद्धा केलं. आणि पहिल्याच रविवारापासून त्या राजाचे जे काही सिंहाचे पंजे होते ते मानव रूपामध्ये दिसायला लागले, म्हणजे ते मानवी पंजे तिथे पाय तयार झाले. तर तिला कळून आलं की हा पहिल्या महिन्यातील पौष महिन्यातील व्रताचा पहिल्या रविवाराचा पहिल्या दिवशी केलेल्या व्रताचा प्रभाव आहे. तो पाहून तो सिंहसुद्धा चकित झाला, पण त्यानं कुठलाही प्रश्न आपल्या पत्नीला केला नाही. मग दुसरा रविवार आला. दुसरा रविवार आल्याने ती गुहेच्या बाहेर उभं टाकून सिंह तर शिकारीला सकाळीच निघून जात होता. गुहेच्या बाहेर उभं टाकून ती त्या महिलांची वाट बघू लागली ज्या तिथून नदीतीरावर जात होत्या. तिने त्या महिलांना पाहिलं, परत त्या महिलांसोबत गेली, गंगेवर गेली, गंगेवर आंघोळ केली, त्या महिलांसोबत सूर्यनारायणाची पूजा केली, सूर्यनारायणाला परत तिने प्रार्थना केली आणि तिथेच त्या महिलांनी आणलेले जे काही जेवण होतं ते जेवण तिने त्यांच्यासोबत खाल्लं आणि उपवास सोडला आणि घरी निघून आली. मग हे तर सगळं काही माहीतच राहत नव्हतं सिंहाला. नंतर दुसऱ्या दिवशी त्या सिंहाचे जे पाय आहेत ते पाय म्हणजे पूर्ण जेवढे पाय आहेत ते तेवढे पाय त्याचे मानवाचे व्हायला लागले. आता फक्त कमरेपासून वर डोक्यापर्यंत आणि दोन हात म्हणजे दोन हात, दोन जे पाय होते सिंहाचे ते तर पाय झाले, पण जे दोन हात राहिले ते पण सिंहाचे राहिले. तो अर्धा मनुष्य आणि अर्धा सिंह असा तो झाला आणि तरीही तो जंगलामध्ये हिंडत होता. आता तिसरा रविवार आला. तिसरा रविवार आला आणि तशाच त्या महिला निघाल्या सूर्यनारायणाची पूजा करण्यासाठी गंगेवर. त्या राणीनं, राजाच्या मुलीनं पाहिलं गुहेतून, ती त्यांच्यासोबत गेली आणि तिसऱ्या रविवाराची सुद्धा तिने मनोभावाने पूजा केली, कारण तिला त्याचं फळ हे घरी दिसत होतं. प्रसन्न झालेले सूर्यनारायण हे तिच्या डोळेसमोर, नजरेसमोर दिसत होते. मग तिने पुन्हा पुन्हा तिने पूजा केली, सूर्यनारायणाला प्रार्थना केली आणि नंतर तिने तिथे प्रसाद घेतला, त्यांच्यासोबत जेवण केलं आणि परत त्या महिलासोबत ती निघाली आणि वाटेत आपली तिथे थांबली आणि आपली गुहा आली की ती त्यामध्ये जाऊन बसली. मग त्याच रात्री.
परत सिंह शिकारीहून आला आणि झोपला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर त्याचे पूर्ण जे धड असतं, पोट, छाती, हात हे संपूर्ण त्याचं मानवाचं झालं. आता चेहरा तेवढा फक्त त्याचा सिंहाचा दिसू लागला त्या राजाच्या मुलीला. तो पण पाहून चकित झाला की कोणत्या देवाच्या प्रभावाने माझं असं होत आहे. मग आता चौथा रविवार आला, पण चौथा रविवार आल्यानं मात्र तो सिंह शिकारीला गेलाच नाही. चौथा रविवार आला, सिंह शिकारीला गेला नाही. हे पाहून त्या राजाच्या मुलीला असं वाटायला लागलं की आता मी कसं जाऊ यांच्यासमोर, त्या महिलांसोबत, हे मला जाऊ देतील का नाही माहीत नाही आहे. तो सिंह तिथेच आसपास होता. त्या महिला यायला लागल्या तेव्हा ती त्या सिंहाला म्हणली, मी यांच्यासोबत जाऊ का? ते म्हणला, तू कशाला यांच्यासोबत जातील, तू या गुहेतली जंगलातली राहणारी पाहून तुला येऊ देणार नाही आहे सोबत. ती म्हणती, नाही, मला त्या येऊ देतात, मी जाते. तिने त्यांना विनवणी केली की मला जाऊ द्या म्हणून. मग सिंहाने शेवटी ऐकून तिला जाऊ दिलं. ती गेली, तिथे मनोभावे आंघोळ केली, सूर्यनारायण काढला, पूजा केली, प्रार्थना केली आणि त्यांच्यासोबत जेवण करून ती परत आली. परत आल्याच्या नंतर त्या रात्री तिने सूर्यनारायणाला प्रार्थना केली आणि दुसरा दिवस सोमवार उजाडला. तर या त्या दिवशी पूर्ण हे त्या 4 रविवार तिने केलेल्या व्रताच्या प्रभावाने आणि सूर्यनारायणाच्या प्रसन्न सूर्यनारायण झाले आणि ते पूर्ण त्या सिंहाचा देह शरीर हे मानवाचं झालं, जसं पूर्वी 6 महिने राहायचं त्याप्रमाणे झालं. खरंच त्याला खूप आनंद झाला आणि त्याला असं वाटलं की एवढी चांगली पत्नी मला मिळालेली आहे, हिनं कोणत्या देवाचं व्रत केलं असं त्यानं विचारलं की तू आल्या तेव्हापासून माझं एका महिन्याच्या आत, कारण मी असा 6 महिने राहतो, पण एका महिन्याच्या आत तू आल्यानं माझं शरीर हे पूर्ण मानवाचं झालेलं आहे आणि यानंतर कधीही माझं शरीर सिंहाचं होणार नाही असं मला वाटायलं. तर त्यावेळेला तिने सर्व घडलेला एका महिन्यातला प्रकार, पूजा, प्रार्थना सर्व काही सांगितलं. आणि मग शेवटचा रथसप्तमीचा दिवस आला. दोघेही गंगेवर गेले, दोघांनीही आंघोळ केली, सूर्यनारायणाची पूजा केली आणि तिथे त्या बायकासोबत तिने रथसप्तमीचा सण केला. आता त्या मुलीला वाटलं, आता आपण गुहेत कशाला राहायचं, आपण इथूनच जवळपास माझं माहेर आहे, त्या राजाकडे जाऊया. मग तो त्याला घेऊन निघाला. पण त्यावेळेला तो अधिकच सूर्यनारायणाच्या प्रभावाने रूपवान आणि सुंदर दिसू लागला. त्यामुळे तिथल्या प्रजाला आणि राजाला हा हिचाच नवरा आहे हा ओळखायला आला नाही. त्याला वाटलं आपल्या मुलीने भलतंच हा सिंह राजा सिंह झाल्याच्या नंतर भलत्याच मुलाशी दुसऱ्या लग्न केलं का काय, असा त्याचा विचार मनात येऊ लागला. पण त्यावेळेला सर्व घडलेला वृत्तांत त्या मुलीने आपल्या वडिलाला सांगितला आणि त्या सर्वांनीच मग सूर्यनारायण पौष महिन्यातला पूजा करण्याचा वसा घेतला, व्रत घेतला आणि ते सर्वजण पूजा करू लागले आणि सूर्यनारायणाच्या नारायणाला प्रार्थना केली की आम्हा सर्वांना तुम्ही सुखी ठेवा. असा जो राजा राणीचा संसार सुखी झाला तसा तुम्हाला आमच्या जीवनात, तुमच्या जीवनात, सर्वांच्या जीवनामध्ये सुख यावं, आनंद यावं, सर्व दुःख दूर यावं, हीच सूर्यनारायणाचरणी प्रार्थना करते. आणि आजची जी कहाणी आहे ती आपली कथा इथे संपलेली आहे. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.